आणि मला आजही आठवतं की मी माझ्या गावात राहत असताना कंदील आणि चिमणी यात राहिलो आहे.
त्याच्यातला अभ्यास,
शेतकरी कुटुंबात जन्मलेला तसा एक सामान्य कुटुंबातला मुलगा असो तसा मी होतो की मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी जोडला गेलो आणि खरं म्हणजे माझ्या चळवळीला तिथून सुरुवात झाली. अदरवाईज आमच्या घरात कुठलीही पार्श्वभूमी नाही, काही राजकीय पार्श्वभूमी नाही.
राजकीय पार्श्वभूमी कुठलीच नाही.
आमच्या पूर्ण कुटुंबामध्ये शेतीशिवाय पहिला असं काहीतरी करणारा आणि बाहेर जाणारा माणूस मीच होतो आमच्या घरात.
क्या बात आहे.
आसाम बचावसाठी रक्ताच्या सह्या मुलांच्या घेतल्या आणि तेव्हा माझ्या कॉलेजमधनं मी जवळजवळ साडेपाचशे रक्ताच्या सह्या गोळा केल्या होत्या.
त्यावेळेस
दहावीपर्यंत एक बॅकबेंचर मुलगा असा तसा मागे बसणारा की मी महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या वक्तृत्व स्पर्धा त्यावेळेस केला. एकोणीसशे त्र्याण्णवला मी महाराष्ट्रातलं प्रत्येक महाविद्यालय फिरलो आहे आणि महाराष्ट्राचे विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घ्यायचे होते. हे फार कोणाला माहिती नाही आहे, या निमित्ताने मी पब्लिकली पहिला सांगतोय. पूर्ण महाराष्ट्र फिरून दहा लाख विद्यार्थ्यांशी संपर्क करून, संवाद करून मी महाराष्ट्राच्या शिक्षणावरचा एक ब्लॅक पेपर तयार केला की जर महाराष्ट्र सरकारने प्रश्न सोडवले नाही तर एक दिवस महाराष्ट्राचा हा विद्यार्थी मुंबईच्या मंत्रालयावर धडकणार.
बापरे,
कुठलीही बेशिस्त नाही, रेल्वेमध्ये कोणाच्या केसालाही धक्का लागला नाही, कोणालाही त्रास झाला नाही. आम्ही प्रवाशांना आवाहन केलं होतं की आज कोणीही प्रवास करू नका, आज विद्यार्थी मुंबईत येणार आहे.
नाही खरंच एवढं सोपं होतंय पुस्तक महोत्सव ऑर्गनाईज करणं. नऊ डिसेंबरला शांतता पुणे वाचते, काय नक्की कन्सेप्ट आहे?
पुणे पुस्तक महोत्सव हा इव्हेंट नाही, ही मुवमेंट आहे,
एक्झॅक्टली.
ही चळवळ आहे. हा, ह्या वर्षी मी एक विश्वविक्रम करतोय त्या विषयाचा. एकाच दिवशी इतक्या मोठ्या प्रमाणात वाचणाऱ्यांची संख्या, आम्ही एकावन्न हजार किमान कार्यक्रम होतील हे आमचं टार्गेट आहे आणि किमान पाच लाख पुणेकर वाचतील.
ओके.
आम्ही पुण्याला जगाची पुस्तकाची राजधानी करायला निघालेलो आहे.
साहेबांनी जो काही उपक्रम सांगितलाय आणि पन्नास हजाराचा आकडा आहे, फक्त आपण जरी मनावर घेतलं स्पर्धा परीक्षा पुण्यातल्या तरी ते पन्नास हजाराच्या डबल होईल, कारण लाखभर विद्यार्थी तर पुण्यात अभ्यास करतायत.
हा, खरंच आहे, खरंच आहे. परवा मोदीजी पण बोलले की त्या मॅकॅलेने जे आम्हाला घालून दिलं ते आम्ही डिग्र्या घेत बसलो.
बरोबर,
म्हणजे आम्ही विद्यार्थी नाही, आम्ही परीक्षार्थी बनलो फक्त.
एक्झॅक्टली.
त्यामुळे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या, घेणा, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी माझं आव्हान आहे की या पुस्तक महोत्सवाला भेट द्यावी. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी पण मी तुमच्यासोबत आहे. मी आपण काहीतरी चांगलं कॉन्क्रीट करू.
पदवीधरची कुठं चर्चा होते त्यावेळेस तुमचं नाव आघाडीवर दिसतं. काय आता याच्यावर तुमचं मत काय?